शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहतात Farming Maharashtra YouTube channel. आज आपण आलेलो आहोत नगरपासून 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाळकी या गावात. इथे आल्यानंतर गिर गायची किंमत व अधिक माहिती पाहायला भेटली. माहिती घेतल्यानंतर कळालं की दुभत्या जातींच्या गायींपैकी एक जात म्हणजे गिर गाय आहे आणि गिर हे नाव गुजरातच्या गिर जंगलांच्या नावावरून आलं. तिचं मूळ ठिकाण सुद्धा गुजरात आहे. गिर गायला वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या नावांनीही ओळखले जातं. गिर गायला गुजराती, देसन, काठियावाडी, सुरती, सोरटी आणि भोडाळी या नावांनी देखील ओळखलं जातं. गिर गाय 47 महिन्यांमध्ये पहिल्या बछड्याला जन्म देते आणि तिची दूध उत्पादन क्षमता 1700 लिटर प्रति बछडी इतके आहे. आपल्या देशातच नाही तर परदेशातही तिच्या तुपाला खूप मागणी आहे. गिर गाय पाळण्यासाठी कमी खर्च येतो आणि नफा चांगला मिळतो, त्यामुळे पशुपालन करणारे शेतकरीही गिर गायीचे पालन करतात. गिर गायच्या दुधाला वर्षभर मागणी असते, त्याचप्रमाणे तिच्या दुधापासून बनलेल्या पदार्थांनाही मागणी जास्त असते. गिरचे केवळ दूध आणि तूपच नव्हे तर त्यांचे शेण आणि गोमूत्रही चांगल्या दरात विकले जाते. तसेच शेणापासून शेणखत आणि गोमूत्रापासून सेंद्रिय कीटकनाशके बनवली जातात, ज्यांचा वापर पिकांवरील कीड नियंत्रणासाठी केला जातो. तर तुम्हीही गिर गायीचे पालन करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरू शकतो, कारण या व्हिडिओत आपण गिर गायीशी संबंधित माहिती मुलाखत पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर गिर गायीचा व्यवसाय करायचा असेल तर यांच्याकडून गाय खरेदी करू शकताय. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकताय. चला तर मग अधिक माहितीसाठी मुलाखतीला सुरुवात करूयात.
नमस्कार, माझं नाव राहुल नारायण घुसळे, राहणार वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. मी गुजरातवरून भावनगर बीड लाईन किंवा अमरेली, बोटाद जिल्ह्यातून, ह्या 2-3 जिल्ह्यातून माल खरेदी करतो. पहिल्यापासूनच या व्यवसायाची आवड होती जनावरांची, त्याच्यामुळे ह्या व्यवसायाकडे वळलो आणि देशीचं संवर्धन चांगल्या पद्धतीने करता यावं त्यामुळे या व्यवसायाकडे वळलो. माझ्याकडं जवळ आलेले 8-15 दिवस कच्ची, पहिल्या व्यताची, दुसऱ्या व्यताची, तिसऱ्या व्यताची, काही वेलेल्या या पद्धतीचे गाय असतात ताज्या सगळ्या. महिन्यात कमीत कमी 100 ते 120 गाय विकतो मी. हप्त्याला 25-30 गाय विकतो मी. विक्री भरपूर ठिकाणचं कस्टमर आहे. माझं एक 12-13 वर्ष झाले या धंद्यात, त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट भरपूर झाले. आपण धंद्या व्यापारात व्यवहारात कोणाला फसवाफसवी करत नाही, व्यवहार जो असेल तो चोख करतो, त्याच्यामुळे कस्टमर माझ्याकडे भरपूर येतात. आमचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही गाईची पूर्ण गॅरंटी देतो, खात्री देतो, दुधाची खात्री देतो, दूध काढून द्यायची खात्री देतो. हे देशी गाई आहेत, काही गाई वेळ दूध काढायला त्रास देतात, तर आम्ही या गायांची सगळी खात्री देतो. आम्ही सगळे ते घेताना चेक करून आणतो, सगळी पुढची खात्री देतो, दुधाची गॅरंटी देतो, धार काढून द्यायची देतो आणि सडमुखी अंगपडीची गॅरंटी देतो आपण. माझ्याकडे आता जर समजा कोणी कमी दुधावाला आला, 6-7 लिटर ज्याची रिक्वायरमेंट आहे समजा दुधाची, घरगुती खायला ज्याला गाय लागते, त्याला माझ्याकडे 35,000 पासून चालू आहे. जास्तीत जास्त लाखापर्यंत पण गाई भेटतात. ते गाईचे 18-20 लिटरच्या आजूबाजूला दूध असतं. कुणी आलं तरी वेल्या जर गाय असेल तर 2 काय 3 टाईम पिळून मी इथून जागेवरून देतो. वेत पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या याच्यात जास्त हे करतो मी. गिर गाय खरेदी करताना लोकांनी सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं पाहिजे की गाय शांत आहे का नाही, ती नंतर दूध काढून देईन का नाही देईन, त्याच्यानंतर गाय कवळी म्हणजे कमी वयाची आहे का नाही हे पाहून सगळं खरेदी केली. सगळ्यात महत्त्वाचं आहे गाय शांत पाहिजे. बॉडी स्ट्रक्चर, माथा मोठा, शिंग बारीक, खांदा मोठा, एकदम असा सपाट पाठ, ह्या पद्धतीत कांबळ मोठी, तिला गिर गाय म्हणलं जातं. तिला चाऱ्यात समजा मका देतो आणि घास देतो आणि वैरण देतो. आपल्या कडबा जो राहतो ना तो कडबा देतो थोडा, आणि दुधात कंटिन्यू ठेवायला खुराक सारखा ठेवतो त्याला रोजचा, तर ते एवढं आजारी पडत नाही, गायला इंजेक्शन लागत नाही शक्यतो. एखादी क्वचित जनाच्या टायमाला समजा टेम्परेचर येऊ शकतं किंवा काय. गीर 100% चांगली आहे आणि गिर गाय शांतपणाच्या बाबतीत एकदम व्यवस्थित. तिला जेवढं रोजचं जीव लावू आपण, हात फिरवू, तिच्याजवळ सहवासात राहू, तेवढी गाय शांत राहते. दूध विक्रीसाठी पण फायदेशीर आहे, कारण दुधाचा सिटीच्या ठिकाणी 80, 90, 100 रुपयाच्या आजूबाजूला रेट आहे. मुंबईसारख्या सिटीत 170, 180 रुपये लिटरने पण लोक दूध घेणार आहेत. आणि तुपाचं पण जे लोक व्यवसाय करून तूप तयार केलं तर तुपाला पण चांगलं मार्केट आहे. 2800, 3000 रुपये किलोने तूप विकलं जाते. आम्ही विक्री करताना समजा जर कोणाला समजा कस्टमर कोणी जर लांबचा असेल 200 किलोमीटर, 300 किलोमीटर, त्यांनी व्हिडिओ आम्ही पाठवतो. त्याच्या म्हणण्यानुसार व्हिडिओ जर पाठवला, त्याने जर सिलेक्ट केली, आपण त्याच्याबरोबर व्यवहार करून घेतो व्हिडिओवर. काही जी किंमत ठरेल त्या किमतीला व्यवहार होतो. इथून आम्ही ट्रान्सपोर्टची पण सुविधा करून देतो. व्यवहार झाल्यानंतर त्यांच्याकडून 5 किंवा 10,000 रुपये टोकन टाकून घेतलं जातं आणि त्याच्यानंतर ती गाय त्यांना तिथं नेऊन दिली जाते जागेवर. मग तिथं ते सगळं चेक करून घेणार, गाय दूध किती यांनी जे सांगितले ते खरं आहे का नाही सगळं चेक करून घेणार आणि मग बाकीचं उरलेलं पेमेंट गाडीबरोबर देणार किंवा ऑनलाईन टाकणार पोहोच झाल्यानंतर. तिथं पण सगळं चेक करून देणार आपण. महाराष्ट्रातून कुठे लांबचं जरी कस्टमर असेल त्यांना व्हिजिट द्यायची फक्त समजा, तर बसने नगर अहमदनगरला जर आले तर तिथं माझी गाडी जाईल आणायला, तिथून घेऊन फार्मवर येईन. परत समजा गाय जर व्यवस्थित व्यवहार वाटला, व्यवस्थित व्यवहार झाला, ट्रान्सपोर्टची सुविधा आपण करून देतो, जेवणाची राहण्याची सुविधा सगळी करून देतो. जर परत जर समजा नाही पसंत झाली तर आपण परत त्यांना बसचे तिकीटं बुक करून त्यांना परत पाठवायची पण व्यवस्था करतो. आजच्या काळात धावपळीच्या काळात हे जे देशी गायांचं दूध आहे ना हे एकदम व्यवस्थित आहे. ज्यांना घरगुती समजा बाहेरून विकत दूध घ्यायचं आहे त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. एकदम छोटी गाय समजा 40,000, 45,000 रुपयाची एकदम छोटी गाय जर घरी सांभाळली, सिटी ठिकाणी पण हिला काही जास्त म्हणजे असं जर्सी गायसारखं जास्त त्रास देत नाही किंवा काही नाही, तर ते सिटी ठिकाणी पण राहू शकते एक गाय, कोणीही सांभाळू शकतो, शेतकरी सांभाळू शकतो. ज्याला दूध समजा विकत घ्यायचं तेवढा चारा टाकून देणे, स्वतःचं घरचं दूध होईन हे भेसळीपेक्षा. आता जाणल्यानंतर गाय समजा 3 महिन्यानंतर साधारणतः लागवड होती परत, 3 महिने लागवड झाल्यानंतर परत 6-7 महिन्याची गाभण राहीपर्यंत ही दूध देते, म्हणजे हिचा जवळजवळ 10-11 महिने दूध देण्याचा कालावधी आहे.
त्याच्यानंतर मग एक 2-3 महिने ड्राय पिरियड राहतो. गाभण गायची चाऱ्याची याची त्याची सगळी काळजी घेईल. याच्यात विशेष असं काही वेगळी काही काळजी घेण्यासारखं काही नाही. ही देशी गाई आहे, हिला काही असं वेगळा चारा लागत नाही किंवा वेगळं काही असं पावडर वगैरे काही लागत नाही. हिला व्यवस्थित चारा आणि सगळे वेळेवर एवढंच फक्त, बाकी काही लागत नाही यांना. यांना उलटं जितकं मोकळं ठेवणार तितकं गाय शांत राहतात. दावे लावणं किंवा आखडून बांधणं हे ते यांना हे होत नाही. मुक्त गोट्यात शांतही राहतील गाई आणि म्हणजे मन शांत राहतं गायांचं. आमच्याकडं आपण गॅरंटीला राहतो इथं बांधून. लोकांपेक्षा माझा व्यवसायाचा असं विशेष आहे की मी एक 10 गायात लाख रुपये कमवण्यापेक्षा मी 30 गायात लाख रुपये कमवण्याचं माझं ध्येय आहे. ते लोकांनाही परवडतं, मलाही कस्टमर वाढतं, माझीही गाय कोणती घरी राहत नाही. 1-2 दिवसात आलेला लॉट सगळा विकून जातो. माझं मी स्वतः जाऊन खरेदी करतो. हप्त्याला एक 25 ते 30 गाई आणतो मी तिथं. खरेदी तिथं करताना मी सगळं जर जनलेली गाय असेल तर सगळं 2 टाईम 3 टाईम दूध काढून घेतो. गाभण गाय असलं तर माझ्या अनुभवानुसार सगळे सडं बिडं सगळं चेक करून घेतो आणि टोटल गाय शांत आहे का नाही आहे हे सगळं पाहून घेतो मी. त्याच्यामुळे इकडं पुढं गॅरंटी देतो. ट्रान्सपोर्ट तिकडनं आयशर घेऊन येतो मी. एका गाडीत 9 गाया बसतात, काही जनलेल्या काही वेळ म्हणजे गाभण असे टाकून घेऊन येतो. समजा एक गाई आहे, समजा साधारणतः धरला आपण 10 लिटर दूध देते, तर लई लोक असं 80-90 रुपये सिटी ठिकाणी चालू आहे. आपल्या खेड्याकडे 50-60 रुपयांनी जर दूध विकलं, 10 लिटरचे 500-600 रुपये पर डे चालू होतात. आणि हिला असं जर्सी गाईसारखं जास्त खुराक लागतो किंवा काय असं काही नाही, हिला खर्च मेंटेनन्स कमी आहे बरोबर. आणि एखाद्याला जर करायचं असेल मोकळा ओपन फार्म जर केला तर सक्सेसफुल होऊन जाईल. तोट्यात जाण्याचे कारण एकच आहे, तर बाजारात स्वस्त माल पाहणे आणि घेणे, त्याची कसली शहानिशा न करणे. तसं जर माल घेतला तर फार्म 100% तोट्यात जाईल. गॅरंटीचा माल जर कुठूनही घ्या, माझ्याकडून घेतला दुसरं कोणाकडून जर घेतला, गॅरंटीचा जर माल घेतला तर ते बेस्ट राहील. ज्या लोकांना आवड आहे ना देशी गाईची, ते लोक देशी गाईचा व्यवसाय करणार. आणि ज्या लोकांना समजा जर्सीत ज्या लोकांना प्रॉफिट राहते किंवा म्हशीत राहते तर ते लोक ह्या व्यवसायाकडे वळायला हे करतात कानोडा. आणि बऱ्याच लोकांनी हे जे गिरचे गोटे आहेत ना हे चालू केले होते, पण एकाच कारणाने बंद झाले. ते फक्त विषय असा आहे की त्यांनी गाय घेताना शहानिशा न करता गाय घेतल्या, काही गायांनी दूध नाही काढून दिले, काही गाय शांत नाही राहिल्या त्याच्यामुळं, आणि व्यवस्थित सांभाळण्याची पद्धत माहीत नाही त्याच्यामुळं थोड्या अडचणी आल्या. ज्याच्यात बारीक गाय समजा एकदम बारीक गाय घेतली समजा तर ती 7-8 लिटरच्या आजूबाजूला दूध देते, 7-8 लिटर. त्याच्यापेक्षा थोडी मिडियम साईज घेतली 10-11 लिटर दूध देते. त्याच्यापेक्षा अजून थोडी समजा जर चांगल्या क्वालिटीची घेतली तर ती 12 ते 14 देते. आणि जर भारी हायेस्ट क्वालिटीची घ्यायची म्हणजे 16 ते 20 लिटरच्या आजूबाजूला दूध देते. गाईच्या वयावरून, गाईच्या सगळं स्ट्रक्चरवरून, गाई सडं पारंब्यात कशी आहे त्यावरून ठरवलं जातं, गाय जाती गोतीला कशी, त्यावरून किंमत ठरली जाते. तसं बुल वापरलं पाहिजे, पण बुल सगळ्या ठिकाणी अवेलेबल होत नाही. पण डॉक्टरकडे चांगल्यातले चांगले सेमेन येतात देशी गाईसाठी, ते वापरून जरी केलं तरी चालते. ते समजा बसने जरी आले तर आपण इथं घरापर्यंत आणण्याची सोय करतो, राहण्याची सोय करतो. एका दिवस लांबून आलं कोणी त्यांना गाया 2 टाईम दूध काढून घ्यायचं गायांचं, तर आपण ती सगळी सोय करून देतो. बुकिंग प्रोसेसचं जर समजा एखाद्याला गॅरंटीची गाय जर घ्यायची असेल, त्याला येणं शक्य नाही, ज्याला काम असेल समजा, तर त्याने फोनवर माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट करून जर समजा व्हिडिओ मागून घेतले, व्हिडिओ जर गाय सिलेक्ट केली आणि त्या गायची मी सांगेन तशी सगळी जर गॅरंटी नसली तर ती गाय परत पण घेण्याची व्यवस्था करतो. आणि जर पटली आपण ट्रान्सपोर्टची सुविधा करून देतो, घरपोच गाय देतो. भरपूर भरपूर लोकांचं सक्सेस, ज्या लोकांनी शहानिशा करून जर गाय घेतल्या तर त्या लोकांची आजपर्यंत एकही कंप्लेंट नाही. ज्या लोकांनी शहानिशा न करता बाजारात खोटा नाटा माल जर घेतला तर त्यांना अडचणी आहेत 100%. 100% मी इथं शहानिशा सगळे टोटल करून गाई देतो त्यांना. ह्या गायांचं 6-0च्या पुढं फॅट लागते साधारण. म्हणजे ज्यावेळेस ताजे जनलेले गाय राहील ना 5.5-6च्या दरम्यान फॅट लागते. त्याच्यानंतर अजून 2-3 महिने जरा थोडे लागवडीच्या हिशोबाने आली ना गाय तर 7-0च्या आजूबाजूला फॅट जाते. आणि एकदम भाकड काळ समजा 5 महिन्याची 4 महिन्याची गाभण आहे गाय, मग त्या टायमाला फॅट फार 7.5 7 7.5च्या दरम्यान लागते. तर विशेष काळजी एकच यांची, जो घरचा माणूस असेल त्याने रोज असं एखाद्याने संपर्कात राहिलं पाहिजे, गाईवर हात फिरवला पाहिजे, डोक्यावर हात फिरवलं पाहिजे, डोकं खाजलं पाहिजे, एवढं ज्यांचा विषय नाही.
सारखं जास्त.
तर यांच्यात असं नवीन काय आहे असं काही नाही. सर्व शेतकरी बांधवांनी किंवा अजून कोणी असेल सर्वांनी एक देशी गाय, गिरच म्हणत नाही मी, देशी गायत कोणती गाय असू द्या, दुधाची क्वालिटी या गायांची भारी आहे, यांना इंजेक्शनची गरज पडत नाही किंवा यांना केमिकलचं काही लागत नाही, त्याच्यामुळे ही दूध क्वालिटीला सगळ्यात बेस्ट आहे आणि सर्वांनी देशी गाय पाळावे एक एक होईना.